चार जून रोजी लोकसभेची मतमोजणी होणार असल्यानं मतमोजणीच्या दरम्यान काही उत्साही कार्यकर्ते सोशल मीडियाच्या ग्रुपवर वादग्रस्त मजकूर टाकून कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल असं कृत्य करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश जळगावचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी दिले आहेत सर्व सोशल मीडिया ग्रुपवर प्रशासनाची करडी नजर राहणार आहे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे अशी माहिती जळगावचे सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी सांगितली आहे जे काही अफवा किंवा काही त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते यासाठी आपण काय आवाहन करणार मतभोजीच्या निकालानंतर कायदा आणि सुरक्षेचा अहवाल राहण्यासाठी मान्य जिल्हा दंडाधिकारी व मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कोणीही उमेदवार किंवा पदाधिकारी किंवा कार्यकर्ते यांना मिरवणुका काढण्यास प्रतिबंध केलेला असून जरी मिरवणुका काढण्यात आल्या नाही तरी देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून काहीतरी अफवा किंवा अमेरिकारी काढण्याची शक्यता नाकारता येत नाही सर्व सर्व ॲडमिन यांनी आपापल्या ग्रुपचे सेटिंग बदलून घ्यावी जेणेकरून उत्साही सदस्य ग्रुपवर अनावश्यक पोस्ट टाकणार नाही अशा जर पोस्ट टाकण्यात येते ज्याच्यामुळे कायदा पोस्टाला गारबोट लागेल त्या ठिकाणी सक्त कारवाई करायच्या सूचना मान्य जिल्हा दंड अधिकारी व मान्य पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आहेत ओके सर